यानंतर ration card धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आज 30 एप्रिल आहे आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख आहे. शिधापत्रिकेस आधार कार्ड जोडून नावाची पडताळणी करण्यासाठी ही प्रक्रिया आजच्या दिवशी संपणार आहे. जर तुम्ही eKYC पूर्ण केली नसेल तर तुम्हाला तुमचे रेशन कार्ड वगळले जाऊ शकतात आणि तुम्हाला राशन मिळणार नाही. पहा, eKYC प्रक्रिया म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड यावर आधार लिंक करून तुमच्या नावाची पडताळणी केली जाते. ते पूर्ण न केल्यास तुमचं राशन थांबू शकतं. यांसह रेशन कार्डवर मिळणाऱ्या सर्व सवलतींपासून आपण वंचित राहू शकता. तुम्ही तुमच्या जवळच्या राशन दुकानदारावर जाऊन मेरा KYC app वापरून किंवा CSC केंद्रावर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. रेशन कार्ड धारकांनी कृपया या अंतिम मुदतीत प्रक्रिया पूर्ण करा आणि राशनचा लाभ मिळवा. दरम्यान मित्रांनो, तुम्ही eKYC केली होती का? केली असेल तर कोणत्या अडचणी आल्या की प्रक्रिया अगदी सोप्या पद्धतीनं पार पडली? आणि अजून जर केली नसेल तर वेळ न दवडता लवकरात लवकर करून घ्या, कारण आज शेवटचा दिवस आहे. दरम्यान अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.